नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या सर्व भक्तांना आज गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योग या शुभयोगाच्या खूप खूप शुभेच्छा. आज स्वामी तुमच्याकडून भरभरून सेवा करून घेऊ इच्छित आहेत, त्यामुळे स्वामींनी हा संदेश तुमच्याकडे पाठवला आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनातील फक्त पाच मिनिटे काढून हा संदेश ऐकत असाल तर स्वामी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगात नवीन आशीर्वाद आणि चमत्कार देऊन आश्चर्यचकित करतील. स्वामी म्हणतात की बाळा, तू खूप दमला आहेस, माझ्याकडे खूप प्रार्थना केली आहेस, पण बाळा आजचा हा गुरुवार आणि आलेला हा गुरुपुष्यामृत योग हा काही तुझ्यासाठी एक अशी संधी नसून देवाने पाठवलेली एक इच्छा आणि तुझ्यावर कृपा आशीर्वादाचा दिवस आहे. स्वामी सांगतात की हा संदेश खास तुझ्यासाठी मी पाठवला आहे. तू ज्या जीवनात विस्कळीत झाला आहेस, जे सर्व काही तुझे स्वप्न आहे ते तू सोडून दिले आहेत, पण बाळा आजच्या दिवशी तू मनाशी ठाम निश्चय कर, धैर्य धर. काळ बदलला आहे, तुला ती मान्य करण्याची गरज आहे, पण तुझे मन बदलायला तयार होत नाही. जर कुठल्याही गोष्टीची तुला जाणीव असेल, कुठलीही गोष्ट तुला मिळवायची असेल आणि त्यामागे स्वामी माझ्या सोबत आहेत असे जर तुला वाटत असेल तर हा दिवस तुझ्यामध्ये रडवण्याचा शेवटचा दिवस ठरेल. अरे बाळा, सत्याचा आणि चांगुलपणाचा हा नेहमीच विरोध होत असतो, पण सत्य हे सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, त्यापुढे खोटेपणाचा निभाव लागत नसतो. तुझ्या कष्टाला योग्य न्याय मिळाला आहे. आता तुझे जीवन माझ्या स्वार्थी आहे. मी तुला तेच फळ देईन ज्याची तू अपेक्षा करतास आणि जे फळ तुझ्यासाठी योग्य आहे. बाळा, तुम्हाला माहीत नसेल पण तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली तर ती ना तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता आणि तुमच्या मनामध्ये इतकी ताकद आहे तीच तुम्हाला ओळखून करून देण्यासाठी मी तुझ्यासमोर आलो आहे. फक्त आता तुझं कल्याण कशात आहे आणि कोणाकडून तुझं कल्याण करून घ्यायचं हे मात्र आता तुला ठरवायचं आहे. स्वामी माऊली तुझ्या मागे सर्व ठाई फिरत आहेत. अक्कलकोट फक्त हेच नाही तर तुझ्या मनामध्ये सुद्धा तुला अक्कलकोट पाहायला मिळेल. फक्त स्वामी नामाचे बीज तू तुझ्या अंतःकरणात रुजवून बघ. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्या की तुम्ही स्वामींच्या खूप जवळ आहात, कारण जो भक्त देवावर निस्सीम प्रेम करतो चांगुलपणामध्ये गुंतून जातो तेव्हा लोकांना त्याच गोष्टी टोचायला लागतात. मग बाळा, आता तू मागे फिरून पाहू नकोस. येणाऱ्या काही तासात तुझे आयुष्य पूर्णपणे बदलताना तुला दिसून येईल. फक्त आता तुम्ही दोन पावले पुढे टाकत राहा. स्वामींच्या दारात तुम्ही नक्कीच जाल आणि तुमच्या जीवनात सुखाचा कॉल नक्कीच येईल, जो कॉल कोणीही बंद करू शकत नाही. हा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. मग तुमचाही माझ्यावर विश्वास असेल, प्रेम असेल तर नक्कीच स्वामी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, प्रेम आहे अशी कमेंट करायला विसरू नका. बाळा, देवाने दिलेली प्रत्येक संधी स्वीकार कर, कारण देव कुठलीही संधी परत देत नाही आणि देवाकडून एकदा तुम्ही नाराजगी मिळवली तर तुम्हाला परत ते स्थान मिळवणे खूप अवघड जाते. पण बाळा, तू माझ्या विश्वासात पात्र ठरला आहेस. मला वाटते की तू माझ्यापासून दूर जायला नको आहेस, परंतु तुझ्या मनामध्ये असे काही वाईट विचार येतात जे तुला माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या विचारांना तू दूर कर आणि तुझी गरज असेल, तुझा विश्वास असेल तर प्रत्येक दिवस स्वामींचे नामस्मरण करत राहा. तू स्वामींच्या चरणावर नक्कीच लीन होशील. बाळा, कधीही माणसं बदलण्यात, माणसं ओळखण्यात तू वेळ घालवू नकोस. बाकी सगळं आपोआप बदलेल. फक्त तू स्वतःला समज आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न कर. लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, पण तुम्ही स्वतःला कसे बघता ते मात्र खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे तुम्हाला जे जमणार नाही आणि जे तुम्ही करू शकणार नाही वाटते ते ज्या दिवशी तुम्ही करू शकाल त्या दिवशी तुमच्या इतका आनंदी आणि तुमच्या इतका पवित्र कोणीही राहणार नाही. फक्त मनाची ताकद ओळखायला शिक, नकारात्मक दृष्टिकोन काढून टाक, कारण हाच तुझ्या मनाला लागलेला खूप मोठा आणि वाईट रोग आहे. नकारात्मक दृष्टी दूर झाली तर तुझे जीवन नक्कीच तुला सोन्याचे जग पाहायला देईल. तुम्ही जेवढं इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देतो. फक्त जे मिळतं त्यामध्ये तुम्ही जगू शकता हे तुम्ही स्वीकारा, कारण समाधानी जीवन जगण्यासाठी खूप पैसा, धन, दौलत, सौंदर्य याच गोष्टी लागतात असे नाही. कारण जीवन समाधानी आणि सुखात जगण्याचं मुख्य औषध आहे ते म्हणजे मनाला असलेली शांती आणि आपल्याला मिळणारा आशीर्वाद. या दोनच गोष्टी तुम्हाला जीवन कसे जगावे हे शिकवते. अडथळ्याशिवाय जीवन नाही, म्हणून अडथळे आले तर कधीही खचून जाऊ नका. धीराने उभे राहा, आयुष्य जगत राहा. कोणी कितीही काही तुम्हाला त्रास दिला तर डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर या दोन गोष्टी तुमच्याजवळ ठेवा. जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याचा वापर करा. तुमची मोठी मोठी प्रश्न आपोआप सुटतात. विचार कुठूनही घ्यावे लागतात, परंतु आचरण हे आपण स्वतःचेच ठेवावे लागते. म्हणून स्वामी म्हणतात, ही खोटारडा व्यक्ती हा नेहमी आपले म्हणणे पटवण्यासाठी खऱ्या गोष्टीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु न बोलताही शांत व्यक्तीचा आवाज हा खोट्या व्यक्तीपेक्षा कधीही श्रेष्ठ आणि मोठा ठरत असतो. फक्त गरज असते ती तिथे योग्य वेळ येण्याची आणि संयम ठेवण्याची. ज्याने जीवनात संयम ठेवला त्याला सर्व काही स्वीकार करता येतं आणि प्राप्त करता येतं. मग तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे चरण स्पर्श तुम्हाला होईल आणि तुम्ही धन्यवाद. ज्यावेळी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत आहात तेव्हा फक्त हे समजून जा की ही स्वामींची लीला आहे. तुमचे कष्ट कसे संपणार हे तुम्हाला सांगत आहेत, कारण अशक्य हे शक्य करणारा स्वामी तुमच्या सोबत हात देऊन आहेत. जसे सुख कायमचे नसते तसेच दुःखही कायमचे नसते. त्यामुळे वाईट वेळेला कधीही तुमचा संयम सोडू नका, धीर धरत राहा. सत्य परिस्थिती जाणून घ्या, पण कोण कसा आहे हे ओळखायला वेळ लावू नका. स्वतःला विसरू नका, स्वतःचे अस्तित्व ओळखा. परिस्थिती आणि वेळ कारणीभूत कधीच ठरत नाही. जी तुम्हाला खचवायला भाग पाडते ते तुमचा स्वतःवर असणारा विश्वास आणि स्वतःला उभे करण्याची तुमच्यामध्ये असणारी स्वावलंबनाची प्रतीक्षा आणि शक्ती. अरे नेहमी तू माझे आभार मानतोस, पण स्वामी म्हणतात की बाळा, आज मी तुझे आभार मानतो, कारण तू माझ्यापर्यंत येण्यासाठी खूप सेवा केलीस, खूप त्रास सहन केलास, माझ्यावर विश्वास ठेवलास. पण आता घाबरू नकोस, तुझ्यासोबत मी आहे. तुझ्या जीवनाचे कल्याण करण्याचा ध्यास मी घेतला आहे. फक्त मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा, विश्वास ठेव. प्रत्येक जीवन हे सुखीच आहे असे समजू नको, कारण दिसणारा डोंगर हा नेहमी हिरवाच असतो असा नाही. कधीकधी त्याच्यावरतीही पिवळाई येते, कधीकधी त्यालाही उन्हामुळे तरसावे लागते. त्याचप्रकारे आपलंही जीवन आहे, कधी सुख तर कधी दुःख हे चालतच राहतं. म्हणून कधीच नेहमी मला सुखात ठेव हा अट्टहास माझ्याकडे धरू नकोस. तुझ्या कर्माचा जो लेखाजोखा आहे त्याचे फळ तुला भोगूनच संपवावे लागतात. त्या कर्माचा भोग तुला जास्त त्रास देणार नाही याची काळजी मी घेतो आणि मी तुझ्या नेहमी सोबत तुझी पाठराखण करत असतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.